ओम सूर्याय नमः. सूर्याष्टकम् म्हणजेच सूर्याची केलेली स्तुती. सूर्याष्टकम् पठणाने आपले शारीरिक आणि मानसिक आरोग्य सुधारते. ज्यांच्या कोणाच्या कुंडलीमध्ये सूर्यग्रह हा दूषित असेल तर त्या सर्वांनी दररोज सूर्याष्टकम् स्तोत्राचे पठण जरूर करावे. त्यामुळे कुंडलीतील दोष दूर होतात आणि सामाजिक प्रतिष्ठा मिळते. या स्तोत्राच्या पठणाने तेजस्वी आरोग्य, शक्ती, बुद्धी आणि ज्ञान प्राप्त होते. तसेच नोकरीमध्ये, आपल्या करिअरमध्ये प्रगती साधण्यास त्याची मदत होते. आरोग्यासाठी फायदे मिळतात, शारीरिक आरोग्य मिळते, तेजस्वी आरोग्य मिळते. सूर्यग्रहाच्या आशीर्वादाने आपली आर्थिक आणि व्यावसायिक प्रगती होत राहते. आध्यात्मिक आणि मानसिक फायदा देखील होतो. आणि म्हणूनच सर्वांनी दररोज सकाळी सूर्यास अर्घ द्यावे, ओम सूर्याय नमः या मंत्राचे पठण करावे आणि त्यानंतर या सूर्याष्टकम् स्तोत्राचे पठण नक्की करावे. दर रविवारी संकल्पयुक्त सूर्याष्टकम् स्तोत्राचे पठण केले तरी देखील भरपूर फायदा मिळतो. सूर्याष्टकम्. आदिदेव नमस्तुभ्यं प्रसीद मम भास्कर. दिवाकर नमस्तुभ्यं प्रभाकर नमोस्तुते. सप्ताश्वरथमारूढं प्रचण्डं कश्यपात्मजं श्वेतपद्मधरं देवं तं सूर्यं प्रणमाम्यहम्. लोहितं रथमारूढं सर्वलोकपितामहं महापापहरं देवं तं सूर्यं प्रणमाम्यहम्. त्रैगुण्यं च महाशूरं ब्रह्मा विष्णु महेश्वरं महापापहरं देवं तं सूर्यं प्रणमाम्यहम्. बृंहितं तेजःपुञ्जं च वायुमाकाशमेव च प्रभुं च सर्वलोकानां तं सूर्यं प्रणमाम्यहम्. बन्धूकपुष्पसङ्काशं हारकुण्डलभूषितम् एकचक्रधरं देवं तं सूर्यं प्रणमाम्यहम्. तं सूर्यं जगत्कारं महातेजः प्रदीपनं महापापहरं देवं तं सूर्यं प्रणमाम्यहम्. तं सूर्यं जगतांनाथं ज्ञानविज्ञानमोक्षदं महापापहरं देवं तं सूर्यं प्रणमाम्यहम्. इति श्री शिवप्रोक्तं सूर्याष्टकं संपूर्णम्. ॐ सूर्याय नमः.